हे गाईज, नमस्कार, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजला मॉर्निंग झाली 3 वाजता आणि आलो बहिणीकडे घरातच. ही बघा.
प्लीज घर नको दाखवा म्हणजे प्लीज घर.
तर रेडी होऊन नंतर आम्ही जाऊ बाहेर. ही बघा.
काय बघा.
अशी बहिणीशी मॅडमने पसारा बघा, भांडे घासत लागले.
आता
ते बेत केले काय काय टिकली बघा कसली लावल्या बिना मेकअपची. बहिणी सगळ्यात पहिले इकडेच आलो आहे मी, कारण की घरातच आहे ना. म्हटलं की डायरेक्ट इथेच.
Hi guys.
Happy Bhaubeej.
Happy Bhaubeej, happy Diwali येड्या.
हां, बहिणीसनी जेवायला मुंडी डाळ केले, चिकन मटन.
कमी नाही कसाचीच.
A few moments later.
काही आता आम्ही पोचलेलो आहोत तायसनचे. तायसनचा धाबा आहे, आगरी फॅमिली धाबा. कोणी कल्याणला येत असाल तर ब्रिज आपल्या रस्त्याच्या समोर आहे धाबा, नक्की विजिट करा धाब्याला. चला आता ताईला भेटून येऊ. हो काय काय टोपू भेटलेली आहे आज. हप्पी दे. तुझे जुना कपडा का घातले? अगं जुना आहे, जुना आहे.
इकडे ये आता मग.
इकडे इकडे.
पप्पी दे लवकर, चल.
तर बघा कांड्या बघा इथं कांड्या. ए ए दे पाणी दे.
कुठं?
पाणी घेऊन आलेले आहे.
हो का?
ए डॅडी काय?
ए टोन तर दाखव. गाईज बघा, पाणी बिणी देते कसं थंड तेव्हा तर डायरेक्ट पाणी थंडले गाईज, काय बोलायचं
कोण दर्शन लावायला काय जेवायला गेल्या?
आपण टन मरतो खालतं कल्याणला एवढा त्याची वरती ब्रिज.
भाव केले का? तंदुरी. अजून
ए तू दिसतच नाही ना.
काय केले आणि काय केले जेवायला सांग जरा. बघा आईस कशी जोड घेतले. आल्या आल्या
चकली खाऊ.
ते वाटतं घ्यायला.
मी कोण रे पाणी
हे भारी दिसला.
नाही सांगणार, नका काळजी करू. जेवून जा तुम्ही, मी येते जाऊन.
ये पूर्वी फोटो काय, फोटो काय, चल. गायज आनंद घे धर्मवीर.
काय नाही, हिने टिकली लावली नाही. हिने नाही, कोणी लावली.
गायस ताईचा बेत बघू शकता इकडे.
कशी जोड घेतली बघा लगेच दोघं.
जेवणा जेवणा कोलबी.
गाईज, आमचा राहिलेला मेंबर आलेला आहे. आल्याला लगेच जेवाची जोड घेतली आहे. काय काय देऊ का तुला काही कमी? आणि माझेच ब्लॉग इकडे लावले आहे. काय आता यो पार्सल आमच्यासोबत येतो घरी. येतो ना घरी? कपडे कुठे आहेत तुझे?
टाकले.
बॅग घे जा मग.
मी बॅग दे ना.
काय सर, आता आम्ही निघालो घरी जायला. हे दोन पार्सल आम्ही घेतले आता जाता जाता. आता आपण डायरेक्ट भेटू घरी. चला, बाय बाय. गॅस पेट जेवले, झोपले वगैरे. झोप झोप झोप, तरी झोपते. हाय कोको, कुठे चालले तू? ए उठ. गाईस बघा कसा झोपले.
गाई झोपून नाही दिलं.
पहिल्यांदा भारी होता. झोपण मी म्हणते काय ते झोपून नाही देत.
गाईस बघा परत झोपलाय. उठ हे घरला.
घराला मग सांग ना असं. झोपून बी नाही दे.
एक झोपायचा.
माझी तैली.
A few moments later.
गाईस, आता आम्ही ताईसनच्या आल्या भाऊबीजला. ताई बघा कसे असते, एकदम किल्लर स्माईल. आणि दोन कधीच आल्यात जेवायला, इथे बसल्यात. सभी लागले बघा. ताईने खास बेत केले एवढा, बघू शकता. आणि इथे चिकन तलात घातले. गॅस असा ताईने बेत केले बघा.
नाही.
ए त्याला बघा केवढा टेन्शन आले.
वेदांचा ब्लॉग त्यांच्या
ए बघू दे,
त्यांनी टकले मी त्यांनी ब्लॉग दाखवला पण तुला आता त्यांनी दरवर्षी
लाईक कर बोल,
तर कोणतरी रील मध्ये बनवले
लव यू कर, लव यू.
अंडा का दे का अंडा आणा.
बिनकामी आहे.
आता आता भगवान.
एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह. अरे दे ना यार.
गणपती.
A few moments later.
जास्त आता आम्ही फ्रेश होऊन निघलो वापस बंदरावर जायला. फटाके उरलेले कसे संपवायचे ते याला बरोबर माहिती आहे.
आज लास्टचा दिवस आहे गाईस, तर आम्ही आज संपून टाकणार सगळे.
आजचा दिवस आहे गाईस, आता आम्ही चाललो. आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी भेटू, दुसऱ्या बहिणींकडे जाऊ. दोन्ही दिवसाचा ब्लॉग मी एकत्रच टाकणार आहे, त्यामुळे बघत राहा. आता उद्या काय होईल बघत राहा. चला उद्या आपण बॉसकडे जाणार आहोत.
माझ्या भावाला सपोर्ट करा गाईस.
हा भाई सपोर्ट.
हा
उद्या आपण बॉसच्या घरी जाणार आहोत आणि वसईला जाणार आहोत ताईच्या घरी. तर चला उद्या भेटू आपण.
हा, पायी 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 बोल.
Bye bye, good night.
The next morning.
नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. आमची दुपार झालेली आहे आता. तर आता आम्ही चाललो दुसऱ्या ताईकडे, म्हणजे मालजीपाडा आणि आपल्या बॉसच्या घरी. तर हिची लिपस्टिक बघा, ही पण येते, हिची लिपस्टिक बघा. हाय कर हे मध्ये. आणि काय इथे माझी पॅकिंग चालू आहे. मी चाललो 8 दिवस शिर्डीला पायी पायी. ते ब्लॉग्स पण तुम्हाला बघायला भेटतील, तर बघत राहा. कुठे चालले तू? चालले की तर लिपस्टिक कोणी लावले? माऊने लावले. काय तर आता आम्ही निघालेलो आहोत जायला. यांनी बघा किती विषय घेतलेत, सगळ्यांचा गोला केले.
सगळ्यांचे ना फक्त भाऊचं माझ्या
ए बिचारा पेशंट बघा, आता काल दबाके जेवला ना, आता ताप आलेला आहे याला.
याला ना झोपले, याला उभा केला आम्ही. फ्लॅश चालू आहे कसं.
आणि भाई बघा, तोंड बघा भाईचा. कुठे चाललो आपण? कोणते? तू कशाला येते मग?
तिने बोलावलं
कोणी गिफ्ट कुठे आणले दीदीला? खाऊ आणले. कुठे खाऊ का?
A few moments later.
असं आता आम्ही ताईच्या घरी पोहोचलेलो आहोत.
परत येणार नाही की तुला
ए
हा बोला तो बोला, मग तुला बसवा लागतो सगळं.
गाईज बघा, ताईने फुल सोय केले, अजून रेडी होते ही इकडे.
नको ना.
गाईज मॅडम काल डान्स घेतले का, एवढे काली पडले, ट्रॉफी भेटले बघा. नाचून दाखव, अशी नाचवते का? कुठला गाणी होता? कुठला गाणी होता आता सांग.
मुका का डान्स असलेला मुक्का.
मुका डान्स होता.
मुक्का डान्स.
तू काले किती झाले? आपल्या इथं गोरी होते.
हा, याक.
तू किती मस्त नाचते, नाचून दाखवायला.
ए कुक्कू.
बॉस सकाळ सकाळी रडत होता कपड्यांसाठी.
रडत होतो, डायरेक्ट रडत होतो मी.
हो.
जाम कोलबी पडते तिला. भाजी बाईची सारखी हा, भाजी बोलून नाही काही, डायरेक्ट डाब्यान जाते, बोंबील बिंबील चालून नव्हते.
बाब्या बोलले.
त्यांची राखी त्यांचा झाबा आता. आले ना पाठवले ताई बी. राखी घालायला जाते ना.
नाही दिला कपडा दुसरा गाऊन काय नाही
लॉलीपॉप.
काय ठेवला?
माझ्या नाही दिला.
काही जया चालतात ताव मारताना रे. बघा, त्याला आता थोड्या टायमापूर्वी ताप आलेला. कातोरी बघा, कातोरी.
एक जुनी होती ना, नवीन लागली आवडत थंडीवाली.
नवीन नवीन म्हणून टाकली.
काय जेवते तू?
बुडलीने आता अख्खा दाखवला असा वावराच्या.
कोणी?
तर काय आता आम्ही निघालो दुसऱ्या ताईकडे जायला, म्हणजे आपल्या बॉसच्या घरी.
A few moments later.
तर आता मी बॉसच्या घरी पोहोचलो, बघू शकता. बघा गरिबांची कटरी नाही काय, बघा कसे बसले इकडे.
ये बघ सुस्मित.
बॉसने फिट काहीतरी बनवले, वास सुटले बिर्याणीचा, फुल सोय. बघा चिकन बिकन कांदा बिंदा तळले इकडे. पुऱ्या पसारा बघा, पसारा कोंबडा कापला.
स्पेशल बिर्याणी कोंबडा बघा ना, कवरा पसारा भावा बी घालून दिले म्हणा. घे बाई, बस इथं.
गणपती बाप्पा आलं आलं बघा कशी धोड घेतले.
ए, माझे सनग्लासेस कुठं?
बॉस कसा रेडी होऊन आले बघा.
आत्याच्याकडे चालू म्हणून पहिले आरती भावी जातो.
यश कुकू पडली आहे. काली तिला हसते. दात बघ, दात दात बघा इथं. मग दोघींची फायटिंग.
हॅलो गाईज, आम्ही ब्लॉग मध्ये. हॅलो गाईज, मामा.
हे बघ, यो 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 याने ओरली शेंडी तुझी.
तुम्हीच वाटली कानांचं केले.
काय केले?
नवीन खानाचं.
रिशा.
तिने बोलता कोण ते तुला तो केसान. पल तू पल तू पल.
अशा प्रकारे हिचा कपडा तुटतो.
पल ए, पल.
मीठ नाही जाते.
पल तिकडचा पल. बाहेर जा, बाहेर जा.
हाय हाय काय? हाय.
हाय हाय हाय.
खिल्लीवर मरले दिला. दिला फटका ते निघाल्या.
हा, व्हेरी गुड. मक्कल तुटले. अवतार बघ तिचा. कोणी मरले तुला आवरा?
आता इथं कपडा खाली.
बघा.
हा.
अरे अरे, बघू तुमचं नल कसं झालं बघू. मला एकदम प्रेशर नाही आलेलं नल.
आमचं नल फास्ट होते.
हंडे बिंड भरा मस्त पैकी. नाही, बॉसने इथं हंडे भरत लागले.
बस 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 बस.
तर बॉस इकडे रिओ घेऊन आले आम्हाला.
उलट ठेवते रे हो.
नाही उलट ते.
क्रिशाला नाही हा आपलं ते ठेवते का आमचं आणि ते
क्रिशाला विना. हो.
त्याला दे बाई.
ठेवते का तो जय जे तू जे पिऊ तुला
तुम्ही घरी पिला ना तुमच्या आता घरी सगळं. माझा
गाईस मला डेंजर अशी सर्दी झाली, या पिऊन अजून सर्दी होणार आहे.
फटाफट. मी नाही पिवला तुला.
आवरी काही गरज आहे ठेव ना मग काही.
आम्ही सगळे का हा ठेव ठेव.
मम्मी नाहीच पिता, तो फक्त शायनिंगला मी घेतले. हा जर
हा
हिला फिट मारले.
कपडे प्रपरले जाई कपडे
तर बॉस इकडे तंदुरी घेऊन आले, तंदुरी.
इधर नजर किधर है तेरी?
ओय टेबल आहे ना.
बॉसचा आता लुक बघा आणि मगाचा लुक बघा.
मम्मी त्यांना देता ना.
हो, यांच्या पूजाने आम्हाला काहीच नाही दिला जेवायला. खोटी. आता आम्ही बघ कशी बिर्याणी केली आम्हाला.
बघ आम्ही बिर्याणी केली. हा तुला पाहिजे?
गाईस तर बघा ठरल्याप्रमाणे यांचा इकडे पण ताव मारलेला आहे बी.
बिर्याणी.
काय बोलायचं आहे याचा तर काही नाद नाही बाबा. खा तू खा बिंदास. अजून देऊ का तुला काही? लॉलीपॉप देऊ, चिकन मटन रिवो काहीच नको. हा जेव मस्त पैकी.
थांब रे,
यायला जरा
गाईज ह्यो आमचा सगळ्यात घरातला हँडसम बॉय.
गप रे.
कशी
कसा बाचकाट. कोणी पोरगी असेल तर शोधा, ह्याला लग्न करायचं आहे. चांगला कमवतो भाई, शेट आहे फिट
लगेच पुढ पैसा भाई.
70-80,000 रुपये काय झाले?
भाई. पगारच 1 लाख पगार आहे महिन्याला.
1 लाख त्याला 1.5 लाख सांग, 50,000 कमी होईल.
काय बनवलंय? पेटा घालते
हा तेता गांधी नाही तो कोपीस.
मग पोपीस पोपीस बनवले, फुल सोय केले भावासांची. पसारा बघा यांच्या किचन मध्ये
जा
बघा.
जा तिकडं.
अकल ते काही ह का आता इज्जतच नाही आम्हाला. शी अकलला आम्हाला.
बाबा त्याला डायरेक्ट.
घरी पोचलो मी, चाललो ठाण्याला पालखीला चाललो, थोडे बहुत शॉपिंग करायची आहे मला. तर मला आलो बघा. आणि मी एक चपाती लाटलेली आहे, मम्मीला एक हेल्प केली. माझी चपाती बघा किती मस्त गोल आलेले आहे. ही बघा, हे बघा किती मस्त गोल आले ना.
पीठ मी मळले म्हणून अया या चपातीवर.
आणि इकडे अंडाची भुर्जी,
नकाशा बाहेर खादा नकाश. अंड्याची अंड्याची.
हा तेच ते अंडा.
शिमो.
तर गाईस मी आता ठाण्याशी घरी आलो, तास झाला घरी येऊन. आणि मी बॅग पण भरले इकडे. मम्मीने बघा मला काय दिले, आता हे मी घेऊन जाल का बघा. हे टोपी दिले मला, बोलते रात्री घेऊन जा, थंडी बिंडी लागली तर. आपली बॅग पॅक झालेली आहे आणि तुम्हाला शिर्डीचे 7 दिवसाचे ब्लॉग बघायला भेटतील. त्या ब्लॉगला पण भरपूर सपोर्ट करा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटापट. बाय.